महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर तो सावित्री तसेच या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलनाची सुरुवात होत आहे. या फेस्टिवलचे प्रमुख आणि सर्वसर्व आदरणीय संदीपराव शिंदे, प्रदेशाध्यक्ष, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आदरणीय महाराज बनसोड, रफिक भाई शेख, वनिता जाधव तसेच इतर मान्यवरांच्या हस्ते फेस्टिवल संयोजन समितीचे सर्व पदाधिकारी यांच्या हस्ते प्रतिनिधित्व होत आहे. जपतो तसा नको भीती समाज जीवनात ताटू पाहणाऱ्या अंधाराला भेदून चरा प्रज्वलन करून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात झाली. विवेकाने देऊ यांचाही सत्कार इथं होत आहे. सत्कार होता आपल्या समोर भारदार असा कार्यक्रम सादर करण्यात
2 दिवसापासून गांधी मैदान सातारा या ठिकाणी या जय भीम फेस्टिवलची सुरुवात अत्यंत चांगल्या पद्धतीने झाली. 16 वर्ष अविरतपणे या ठिकाणी विचारांची देवाणघेवाण होत असते. आज या कार्यक्रमाला प्रमुख उद्घाटक म्हणून श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांची उपस्थिती लाभणार आहे. दरम्यान ते प्रवासात आहेत. माझा त्यांचा फोन झाला. ज्यावेळेस येतील त्यावेळेस त्या कार्यक्रमाला नक्कीच या ठिकाणी भेट देतील. वेळ बराच झालेल्या कार्यक्रमाला सुरुवात करायची. आजच्या या कार्यक्रमाचे या विचारपीठावर उपस्थित असलेले प्रमुख या संस्थेचे सन्मान्य उपाध्यक्ष शहाजी सावंत, त्याचबरोबर त्यांच्याबरोबर आलेले हंसराज दादा बनसोड, आमचे रफिकभाई या ठिकाणी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आमचे भाचे पलूस तालुक्याचे शिवसेना प्रमुख आणि आपण सर्वच भीम बांधवां सर्वांनाच या ठिकाणी मानाचा सप्रेम जय भीम करतो. आमच्या संस्थेचे काही सभासद खाली बसलेले आहेत.
त्यांचंही या ठिकाणी मनापासून स्वागत करतो. आणि वैचारिक चळवळ ही अविरतपणे या ठिकाणी जोपर्यंत आमच्या जीवांशिवाय ही चालू राहील असं या ठिकाणी अभिवचन देतो. या जय भीम फेस्टिवल नावाच्या रोपट्याचं आज वटवृक्ष होताना दिसत आहे. त्या निमित्तानं सन्माननीय किशोरभाऊ तपासे यांच्या स्मृती आज या ठिकाणी या मैदानावर जाग्या होताना आपल्याला दिसत आहेत. या ठिकाणी समोरच उपस्थित असलेल्या या इमारतीमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे शिक्षण झालेलं आहे आणि त्यामुळे आम्हाला अभिमान आहे की हा कार्यक्रम या मैदानावर होत आहे. या कार्यक्रमाची सेंचुरी अशीच अविरतपणे चालू राहील असं या ठिकाणी मी सर्वांना अभिवचन देतो.
राजर्षी शाहूजींना, तसंच राजर्षी शाहूजींना ऐका मर्दाच्या पवाड्याला अर्जी. या स्वराज्यापायी सर्व जमवले, या स्वराज्यापायी सर्व जमवले, हिंदू मुस्लिम गाढुनी अन रूढी परंपरा दिल्या गाढुनी, उभा राष्ट्रधर्म. उभा राष्ट्रधर्म. कोणी पोलीस अधीक्षक असतो, जिल्हा पोलीस प्रमुख असतो कुठल्या तरी आदिवासी समाजाचा, मात्र त्या आदिवासी समाजाच्या अंडरखालल्या पोलीस स्टेशनचा जर PI कोणी बामण असेल किंवा कुठल्याही जातीचा असेल, तर त्या PIला त्या आदिवासीला काय करावं लागतंय, काय मारावं लागतंय? थांब रे. हा. हो तो मातीत पडलेला, हो तो मातीत दडलेला, पण आज माझे सोनेच फाडीन, मान कापीन मी त्याची, त्याच्या शरीरातल्या, त्याच्या डोक्यातल्या विचाराची काय पोट फाडीन, पोट फाडीन मी त्याचे, मला चांभार बनविले.
केली महान जगती गेली. बाबासाहेबांचं शिक्षण इथं झालं. म्हणून बाबासाहेबांना त्यांचेच ते निखारे, अरे त्यांचेच ते निखारे हृदयात. कानडा राजा पंढरीचा. आमचा विठ्ठल कसला आहे? काळा. आम्ही कसले आहोत? आणि सावित्री आणि ज्योतिबाची जोडी होती छान.
इकडे घ्या, इकडे घ्या, इकडे घ्या.
लहुजी सावित्रीबाईंच्या घरी आले, ज्योतिबांच्या घरी आले आणि म्हणाले, सावित्री अक्का, बघ बाहेर कोण आलंय. आई भीमाई तुझ्याच पोटी, आई भीमाई तुझ्याच पोटी. काल मुद्राच केलं माझ्या मेलेल्या बापानी, काल मुजरेच केले रे.
भीमाई माता प्रसूत होता, हर्षित झाले ते रामजी पिता. धन्य झाले कुळी सकपाळ, धन्य झाले कुळी सकपाळ, कुळी सकपाळ. जन्म झाले भीमबा, जन्म झाले भीमबा, जन्म झाले भीमबा. सोन्याची उगवली सकाळ, सोन्याची उगवली सकाळ, उगवली सकाळ. जन्म झाले भीमबा, जन्म झाले भीमबा, जन्म झाले.
जोशपूर्ण असं महाराष्ट्राचे शाहीर, सुप्रसिद्ध शाहीर राजेंद्रजी कांबळे आणि आपल्या हे सर्व कलाकार, विशेष म्हणजे ते साथ देणारे, कोरस देणारे, ते सुद्धा अतिशय चांगल्या प्रकारे त्यांनी साथ दिली. तसेच आमचे गणेश पवार आणि शाहीर गणेश पवार कार्यकर्ते, ज्यांनी कार्यक्रमामध्ये विशेष त्यांनी परिश्रम घेतले, ते अविनाश.